कोगनोळी मुलींच्या शाळेत भरला आठवडी बाजार. विद्यार्थिनीचा सहभाग, पालक ग्राहकांची खरेदीसाठी गर्दी. कोगनोळी येथील सरकारी प्राथमिक मराठी मुलींच्या शाळेमध्ये आठवडी बाजाराचे आयोजन केले होते. विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन प्रतिसाद दिला. मुख्याध्यापक बी. ए. कागले यांच्या हस्ते उद्घाटन झाले. शिक्षक एम. एच. वाळके यांनी स्वागत करून प्रास्ताविकात विद्यार्थी आठवडी बाजार एक संकल्पना आहे, ज्यामध्ये विद्यार्थी त्यांच्या स्वतःच्या हस्तनिर्मित वस्तू, कलाकृती किंवा इतर वस्तू विक्रीसाठी सादर करतात. बाजाराचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना उद्योजकतेची ओळख करून देणे, त्यांची सर्जनशीलता आणि व्यावसायिक कौशल्ये विकसित करणे, तसेच त्यांना आर्थिक स्वावलंबनाची जाणीव करून देणे आहे. बाजारांमध्ये विद्यार्थी हस्तनिर्मित दागिने, चित्रे, कपडे, पुस्तकं, इलेक्ट्रॉनिक गॅझेट्स किंवा इतर कोणत्याही उपयुक्त वस्तू, फळभाज्या, विविध प्रकारचे खाण्याच्या वस्तू विद्यार्थ्यांना विक्री, विपणन, ग्राहक सेवा आणि आर्थिक व्यवस्थापन यासारख्या महत्त्वपूर्ण कौशल्यांचा अनुभव मिळतो. उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेची भावना वाढीस लागते. त्यांना त्यांच्या सर्जनशीलतेला वाव देण्याची संधी मिळते, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या खाण्यासह जीवनापयोगी वस्तूंचे स्टॉल मांडले होते. विद्यार्थिनी आरोळी देऊन आपल्या वस्तू विक्री करत होत्या. शिक्षक, पालक व सहकारी विद्यार्थिनी यांनी वस्तू खरेदी करणे यासारखे व्यवहार शाळेच्या आवारात दिसू लागले होते. यावेळी M. H. Kaurav, S. S. Magdum, S. A. Kumbhar, Y. A. Waghe, P. A. Khot, M. S. Madilge, N. L. Kamble, V. G. Pattar यांच्यासह अन्य शिक्षक, विद्यार्थी, पालक, कोगनोळी हायस्कूल कोगनोळी, अंबिका आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.